Hello guys, welcome back to our channel हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत.
सो आजचा आमचा व्लॉग असणार आहे Q&Aवरती. आम्ही मोस्टली आमचे जे सबस्क्रायबर्स, आमचे जे कॉमन फ्रेंड्स आहेत ते आम्हाला क्वेश्चन्स करत असतात की बरेचसे असे प्रश्न आहेत जे आता तुम्हाला कळतीलच, आम्ही सांगू एक एक.
येस, हो.
तर आज आम्ही त्यावरती बोलणार आहोत, त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
सो आता आपल्या व्लॉगिंगची जर्नी आपण सुरू केली जवळपास आता 3 महिने झाले आहेत आणि 3 महिन्यात आपले बऱ्यापैकी सबस्क्रायबर्सही झाले आहेत आणि त्यांना खूप प्रश्न असतात, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यायची होती आणि त्यामुळे हा मी Q&A ठरवलेला आहे. आणि जर याच्या व्यतिरिक्तही तुमच्या मनात काही असे क्वेश्चन्स असतील, तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या असतील तर तुम्ही नक्की आम्हाला विचारत जा, जेणेकरून असे फ्रिक्वेंटली आम्ही Q&A करून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत राहू. आणि आम्हाला खूप आनंद होतो जेव्हा तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता.
आम्हाला खरंच बरं वाटतं जेव्हा आमचे सबस्क्रायबर्स, आमचे मित्रमंडळी आम्हाला प्रश्न विचारतात आणि त्यांना उत्सुकता असते की कॅनडामध्ये कसं आहे आणि काय आहे आणि आमची लाईफ कशी आहे.
असते. हो
आता आम्हाला तर शेअर करायला नक्कीच आवडतं, म्हणून तुम्ही असेच प्रश्न विचारत राहा, आम्हाला खूप बरं वाटतं त्याला उत्तर द्यायला.
हो.
आणि आम्ही इन फ्युचर पण जसा आज हा Q&A vlog केला आहे, आम्ही असंच इन फ्युचर आम्ही एक फ्रिक्वेन्सीनी असे व्लॉग्स करत राहू इन फ्युचर.
सो आजच्या Q&Aची सुरुवात आपण करूया एकदम सुरुवातीपासून की आम्ही कोण आहोत, कुठून आहोत, त्या प्रश्नाचं उत्तर आधी देऊया. तर मी वर्षा, मी आहे मुंबईवरून, अवधूतही मुंबईवरून आहे.
आणि आम्ही मूळचे शेगाव, अकोला, जे विदर्भात येतं. बऱ्याच लोकांना शेगाव हे गजानन महाराजांच्या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे म्हणून माहिती आहे, तर आम्ही शेगावचे आहोत.
हो. सो हे झालं आमच्या गावाविषयी मित्रांनो. तर खूप नॉर्मल आम्ही आमचं शिक्षण वगैरे दोघांनी आहे ते मुंबईतच कंप्लीट केलेलं आहे, कॉलेज तिथेच झालेलं आहे आमचं आणि थोडे वर्ष आम्ही तिथे जॉब पण केला. त्याच्यानंतर आमचं 2017मध्ये लग्न झालं. आणि तुम्हाला जर लग्नाची स्टोरी वगैरे ऐकायची असेल, त्याच्यावर काही क्वेश्चन्स असतील तर आपण याच्यावर एक वेगळा व्लॉग बनवू शकतो. सो आमचं लग्न झालं 2017मध्ये मित्रांनो आणि then त्याच्यानंतर अवधूत 2 वर्षानंतर इथे आलेला कॅनडामध्ये, हे ना?
2019मध्ये मी कॅनडामध्ये आलेलो ॲज अ स्टुडंट म्हणून.
हो. आणि सो अवधूत आलेला स्टुडंट म्हणून आणि मी आलेली माझ्या वर्क विजावरती. सो आम्ही इंडियामध्ये पण जॉब करत होतो याच्या आधी. आमचा दोघांचा बॅकग्राऊंड फार्मास्युटिकलमध्ये आहे. आम्ही दोघं फार्मा इंडस्ट्रीमध्ये काम करायचो, पण आमचे फील्ड वेगळे वेगळे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्हाला जो विचारला जातो की तुम्ही कॅनडाला जायचा निर्णय का घेतला, आणि इथे का आले? कॅनडाला यायचा उद्देश एवढाच होता की एक सगळं तिथे इंडियाला सर्व काही होतं, फॅमिली आहे, चांगले चांगले जॉब होते, चांगल्या पोझिशनवर होतो आम्ही, सर्व काही होतं. फक्त एक चांगली बेटर लाईफस्टाईल, चांगलं फ्युचर पाहिजे होतं की जे आमच्या आईवडिलांनी आम्हाला दिलं आहे ते आम्ही आमच्या मुलांना त्याच्यापेक्षा एक पाऊल चांगलं दिलं पाहिजे, हाच आमचा हेतू होता.
चांगलं, येस.
त्यामुळे आम्ही कॅनडाला यायचा निर्णय घेतला.
आणि ते खरंच पीस आहे. तुम्हाला म्हणजे एक सॅटिस्फॅक्शन असतं जे आम्ही कुठेतरी थोडं मिस करत होतो इंडियामध्ये, की जरी सगळं जॉब्स आणि सगळं व्यवस्थित होतं तरी एंड ऑफ the day असं ते एक मेंटल पीस आणि एक सॅटिस्फॅक्शन आम्ही लॅक करत होतो.
हो. हो. हो.
सो आणि ते आम्हाला इथे बऱ्यापैकी आहे असं. सो आम्हाला एक नेक्स्ट क्वेश्चन असा बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारलं आतापर्यंत की तुम्ही स्टडी विजावरती का गेले आणि डायरेक्ट PRवरती का नाही गेले? तर आम्ही इनिशियली प्रयत्न केले PRसाठी, बट then later आम्ही असं आम्हाला वाटलं की we should go for a study visa. त्याच्यामुळे एक दोन फायदे असे होतात की मी स्टुडंट म्हणून जेव्हा शिकेल तेव्हा Varsha can directly come on open work permit आणि तिला without any restriction she can work full time. तो एक बेनिफिट होता त्याच्यामध्ये. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मला एक कॅनेडियन एज्युकेशनचा बेस हवा होता. जर मला इथे सेटल व्हायचं आहे, इथे चांगला जॉब करायचा आहे, तर माझी अशी इच्छा होती की मला एखादा म्हणजे कॅनेडियन मास्टर्स मला करायचं होतं, म्हणून मग मी इथे शिक्षणासाठी आलो.
हो.
Also this is the fastest route असं म्हणतात. जर तुम्ही PR apply कराल तर थोडं हे लेंदी होऊ शकतं आणि एक्सपेन्सिव्ह होऊ शकतं, म्हणून आम्ही हा ॲज अ स्टुडंट विजावरती यायचा आम्ही निर्णय घेतला.
हो.
सो हा एक खूप कॉमन क्वेश्चन आहे आणि आम्ही दोघंही 100% ॲग्री करतो त्याच्यावरती. माझे मित्र असू दे, आमचे फॅमिली मेंबर्स असू दे किंवा कोणीही असू दे, आम्हाला आजपर्यंत हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे आणि तो म्हणजे आहे की कॅनडामध्ये जॉब कसा शोधायचा आणि आम्हाला जर इंडियावरून डायरेक्ट कॅनडाला जॉबसाठी यायचं तर काय करायचं?
हो.
तर दोन पर्याय आहेत. सर्वात पहिला पर्याय आहे की तुम्ही ज्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करता त्या ऑर्गनायझेशनचं इकडे एखादी ब्रँच असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इंटरनल ट्रान्सफर मिळेल. सो फॉर इन्स्टन्स माझे काही मित्र आहेत जे मायक्रोसॉफ्ट इंडियामध्ये काम करत होते, now they work with Microsoft Canada. तर तो एक ऑप्शन आहे. सेकंड ऑप्शन आहे की जेव्हा तुम्ही जॉब ॲप्लिकेशन्स करतात इंडियावरून तेव्हा तुम्हाला बघायचं आहे की जो एम्प्लॉयर आहे he is willing to sponsor you for your work visa. Most of the केसेसमध्ये त्यांना जेव्हा ते टॅलेंट इथे मिळत नाही ते लुक आउटसाईड आणि ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असते. जसं IT फील्डमधले झाले, तुमच्याकडे काही स्किल्स असतील ITमधले आणि त्याचं जर इथे शॉर्टेज असेल तर डेफिनेटली जो एम्प्लॉयर आहे he will come forward for your work visa application आणि ते तुम्हाला इथे स्पॉन्सर करून इथे बोलवतील. तर तो एक ऑप्शन आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे की तुमचा PR कसा झाला, कधी झाला आणि किती वेळ लागला? PRसाठी जेव्हा मी माझं मास्टर्स झाल्यावरती मी एका कंपनीमध्ये काम करत होतो. जसं मी म्हणालो की स्पॉन्सरशिप, तर माझ्याकडे काही प्रिव्हियस एक्सपिरियन्स होता, माझे स्किल्स होते तर ते स्किल्स आणि एक्सपिरियन्स बघून मला एका कंपनीमध्ये जॉब मिळाला. त्या एम्प्लॉयरनी मला स्पॉन्सर केलं. मग मी British Columbia Provincial Nomination Program, ज्याला BCPNP असं पण म्हणतात, तर त्या स्ट्रीम अंडर मी माझं ॲप्लिकेशन केलं. आणि पहिला असतं नॉमिनेशन, मग असतं PRचं ॲप्लिकेशन. तर मला ब्रिटिश कोलंबिया गव्हर्मेंटकडनं नॉमिनेशन आलं. त्यानंतर मी नॉमिनेट झालो आणि मग मी पुढे PR apply केला. सो ओव्हरऑल नॉमिनेशन आणि PR हा पूर्ण प्रोसेस साधारण 7 ते 8 महिने आम्हाला लागले, PR मिळाला आम्हाला. आणि 8 महिन्यानंतर आम्हाला PR मिळाला. 2 सप्टेंबर 2022 आम्हाला आमचा PR मिळाला.
आणि आमचा आरव आहे तो इकडचा सिटीजनच आहे. आरव इथे कॅनडामध्येच जन्मलेला आहे. तर आता त्याच्यानंतर आहे की हे तर आम्ही आमचा प्रिव्हियस एक्सपिरियन्सबद्दल तुम्हाला बोललो आणि कॅनडामध्ये कसं आलं ते डिस्कस केलं आहे मित्रांनो आपण. तर आता आम्ही सांगूया की आता आम्ही सध्या कुठे राहतोय. तर याच्या आधी आहे ना आम्ही विक्टोरियामध्ये राहत होतो, कारण की अवधूतचं तिथे कॉलेज होतं. आणि त्याच्यानंतर जसं आम्हाला PR मिळालं आहे, आम्ही व्हॅन्कुवरमध्ये मूव्ह झालो आणि आता सध्या आम्ही व्हॅन्कुवरमध्ये राहतोय. तर सो जसं की तुम्हाला सांगितलं मित्रांनो, आम्ही आमच्या फील्डमध्ये जॉब करत होतो. आल्याच्या नंतर आम्हाला थोडा वेळ गेला आमचा आमच्या फील्डचे जॉब शोधायला, तोपर्यंत आम्ही इतर फील्डमध्ये जॉब केले. आणि then त्याच्यानंतर तरी अवधूतचं कंटिन्यू आहे, पण सध्या मी माझा आहे जॉब प्रेफरन्स तो थोडासा चेंज केलेला आहे, कारण की आरव आहे मला आणि अवेलेबिलिटीनुसार मी आता रिटेल इंडस्ट्रीमध्ये जॉब करते, कारण की आमची अवेलेबिलिटी खूप दोघांची वेगळी वेगळी आहे. तर एकाला घरी राहावं लागतं आरवला बघायला आणि एकाला जॉबला जावं लागतं. सो त्यामुळे अवधूत तर आपल्या फील्डमध्येच काम करतोय आणि पण मी आता रिटेल इंडस्ट्रीमध्ये काम करते. तुम्ही जेवढे क्वेश्चन्स आम्हाला विचारले होते मित्रांनो, त्याचे आम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तर आतापर्यंत कव्हर केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्तही काही क्वेश्चन्स आहेत ते आम्हाला विचारल्या जातात की जशी इंडियन ग्रोसरी मिळते का कॅनडामध्ये, काय काय भाज्या मिळतात कॅनडामध्ये, स्वस्त असतात की महाग असतात, असे बरेच क्वेश्चन्स विचारल्या जातात आम्हाला. आणि त्या सगळ्यांचं उत्तर असं आहे की जिथे आम्ही राहतो तिथे सर्व मिळतं. प्रत्येक वस्तू मिळत नाही 100%, पण बऱ्यापैकी सर्व गोष्टी मिळतात. आणि आता जसं जसे खूप इंडियन्स इथे यायला लागलेले आहेत तर बऱ्यापैकी सर्व वस्तू अवेलेबल आहेत. तर खूप सर्व ग्रोसरीज मिळतात, बऱ्यापैकी भाज्या मिळतात. हो, काही भाज्या आहेत ज्या फक्त इंडियामध्ये ग्रो होतात, त्या इथे मिळत नाहीत, पण सीझनल आहेत त्या, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मिळतात.
मोस्टली असं तर मग आतापर्यंत आम्हाला काही असं जाणवलं नाही की काही मिळत नाही इथे व्हँकुवरमध्ये.
हां.
इथे खूप सारे इंडियन ग्रोसरीज आहेत, तर बऱ्यापैकी सगळं मिळतं आम्हाला.
हां.
आम्हाला यावर्षी, गेल्या वर्षी लकीली आम्हाला हापूस आंबे पण मिळाले होते.
हो.
सो मी जेव्हा इंडियाला होतो आणि जेव्हा माझ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला कळलेलं की मी आता इंडियावरून कॅनडाला येणार आहे, तर त्यांचा हा प्रश्न होता की आता तू कॅनडाला जाणार, तू काय खाणार तिथे? Because असा तिकडे सगळ्यांचा समज होता की हे खूप थंड, इथे थंड असतं, डेफिनेटली थंड आहे. तर त्यांना असं वाटलं की मी इथे आल्यावरती नॉनव्हेज खायला सुरू करेल आणि माझे खूप प्रॉब्लेम्स होतील इथे खाण्याबद्दल. तर इनफॅक्ट सांगायला गेलं तर असं काही नाही आहे. इथे जितके नॉन व्हेजिटेरियन्स आहेत तितकेच व्हीगन पण आहेत, who are like better than vegetarians, I will say, because ते बिलकुल एनी ॲनिमल प्रोडक्ट्स पण कन्झ्युम करत नाही. सो इथे व्हीगन्स पण आहेत आणि व्हेजिटेरियन्स पण आहेत. So it was very easy for adjust or accommodate in this kind of food lifestyle. मला खूप सारे ऑप्शन्स मिळाले आणि मी इझिली सर्वाईव्ह करू शकतो व्हेजिटेरियन म्हणूनच.
सगळ्यांना असं वाटतं की कॅनडामध्ये खूप थंडी असते, तर मूव्ह व्हायच्या आधी खूप प्रश्न असतात की तिकडे एवढी थंडी कशी सहन होणार. तर इथे प्रत्येक जर तुम्ही गेअर्स घालून त्या वातावरणात निघाले बाहेर ना, तर मग काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी टेम्परेचर वेगळं वेगळं असतं. जिथे आम्ही राहतोय तिथे जास्त टेम्परेचर ड्रॉप होत नाही. -10, -15 आत्तापर्यंत तरी आम्ही एक्सपिरियन्स केलेला आहे. पण जसं तुम्ही जाणार ऑटवा, टोरंटोला जाणार, कॅलगरी, अल्बर्टा या सर्व ठिकाणी जर तुम्ही गेले ना, तिथे टेम्परेचर -30, -40पर्यंत जातं.
कॅलगरी, अल्बर्टा आणि
आता व्हॅन्कुवर आहे आणि याच्या आधी जेव्हा आम्ही विक्टोरियामध्ये राहायचो, हे सगळ्यात वॉर्मेस्ट कॅनडाचा भाग आहे.
Yes. So talking about now real life struggles in Canada, इथे आल्यावरती तुम्हाला काय काय फेस करावं लागतं आणि सुरुवातीचे दिवस कसे असतात आणि नंतर मग कसं असतं, ह्या सगळ्याबद्दल आपण क्विकली एक डिस्कशन करूया, कारण हे फार आम्हाला वाटतं हे महत्त्वाचं आहे हे सांगणं. जे पण कोणी येणारे आहेत किंवा जे बघतायत, ज्यांना इच्छा आहे इथे यायची, शिकायला किंवा सेटल व्हायला, तर त्यांच्यासाठी हे हेल्पफुल राहील आम्हाला असं वाटतं. तर मित्रांनो, इथे यायच्या आधी तुमच्या मनाची तयारी करा, कारण इथे तुम्हाला तुमचं लाईफ रिस्टार्ट करायचं आहे आणि शून्यापासून पूर्ण विश्व उभं करायचं आहे तुम्हाला. तर त्यासाठी पडेल ते काम आणि म्हणजे प्रचंड मेहनत करावी लागते इनिशियल डेजमध्ये. जसं आपल्या इंडियामध्ये आपण खाली गेलो आणि दूध आपला इझिली मिळतं, भाज्या मिळतात आपल्याला आणि किराणा असतो, सगळं म्हणजे इझिली आपलं. पण इथे जर तुम्हाला त्याच गोष्टी आणायच्या आहेत तर तुम्हाला ड्रायव्हिंग येणं फार गरजेचं आहे आणि जर ड्रायव्हिंग नसेल येत तर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टवरती रिलाय व्हावं लागतं. आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्या जसं मुंबईमध्ये तितकं युजर फ्रेंडली नाही आहे मी म्हणू शकतो, थोडं स्ट्रगल आहे त्याच्यामध्ये पण. म्हणून इथे मोस्टली जे लोक आहेत ते ड्रायव्हिंग प्रेफर करतात आणि ते ड्रायव्हिंग शिकतात आल्यावरती आणि स्वतःची गाडी घेतात आणि मग त्यांच्या गोष्टी फार सोप्या होतात.
टॉकिंग अबाउट जॉब्स, इथे आहेत जॉब्स, फक्त तुमची मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे. तुम्ही इथे या, इनिशियली तुम्हाला प्रचंड कष्ट करावे लागतात जॉब शोधण्याआधी, कॉन्टॅक्ट्स तुम्हाला बिल्ड करावे लागतात.
हो. इनिशियली जॉबसाठी तर सगळ्यांना स्ट्रगल करावं लागणारच, कारण की आपण कंट्री चेंज केलेली आहे मित्रांनो. सो त्याच्यासाठी थोडंफार स्ट्रगल होतं आणि पण शोधल्याने तर देवही सापडतो तसं म्हणतात ना, तर जॉब इथे मिळतात असं नाही आहे. फक्त जर तुम्हाला खरंच इथे मूव्ह व्हायचं असेल तर एक खात्री नक्की घ्या की तुमच्या फील्डचे इथे जॉब आहेत का हे आधी शोधण्याचा प्रयत्न करा, किती प्रमाणात आहेत ते बघा आणि नंतर मग निर्णय घ्या. की जसं मी तसं सांगितले तुम्हाला की आम्ही दोघंही फार्मामधनं आहोत, तर इथे आल्यावर जास्त फार्मा कंपनीज नाही आहे. जसं इंडियामध्ये खूप फार्मा कंपनीज आहेत, तर तिथे खूप जास्त स्कोप होता. तर आम्ही म्हणू शकतो आमचा स्कोप इथे खूप कमी आहे की आम्ही फ्रिक्वेंटली कंपनी चेंज करू.
राईट.
एकतर जॉब चेंज करायचं असलं की आम्हाला लोकेशन चेंज करावी लागते, पण इंडियामध्ये तसं नव्हतं, कारण की जिथे आम्ही राहत होतो तिथे भरपूर प्रमाणात फार्मास्युटिकल कंपनीज होत्या, म्हणून तिथे खूप सोपं होतं आम्हाला.
आणि तिकडे या
इथे थोडंसं कठीण आहे, पण इथे असं आहे की जर तुम्हाला जॉब मिळाला तर तिथे तुम्हाला भरपूर वर्ष राहावं लागेल आणि जॉब करावे लागेल. तर जॉब आहेत मित्रांनो, फक्त आपल्या हातात आहे की त्याला व्यवस्थित टिकवणं. आणि स्पेसिफिकली जर तुम्ही असं विचार करत असणार की मी इंजिनियर आहे किंवा मी डॉक्टर आहे किंवा मी ITमध्ये काम करतो, मी जसं आम्ही फार्मामध्ये आहोत, कोणी दुसऱ्या फील्डचे असेल तर फील्ड वाईज जसं मी तुम्हाला सांगितले थोडंसं रिसर्च करा मित्रांनो आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःहूनच आयडिया येईल.
इथे काही फील्ड्स आहेत ज्याच्यामध्ये खूप जॉब्स अवेलेबल आहेत, चांगला पे आहे. Starting with IT. IT is number one. इथे प्रचंड जॉब्स आहेत, चांगला पे आहे. Second is hospitals. हॉस्पिटलमध्ये let be a doctor or a nurse किंवा तुम्ही हॉस्पिटलमध्ये दुसरा कुठला जॉब जरी करत असाल तरी त्यांचे पेस खूप चांगले आहेत, त्यांच्यासाठी बऱ्याचशा ओपनिंग्स आहेत, इथे खूप गरज आहे त्याची. आणि third is financial sector. Financial sector पण खूप इथे बूमिंग आहे, खूप पैसे आहेत त्यामध्ये. तर तुम्ही फॉर इन्स्टन्स KPMG इंडियामध्ये वगैरे असाल किंवा अशा कुठल्या दुसऱ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्समध्ये काम करत असाल, लाईक बँक्स. बरेचसे मित्र माझे जे Delhi, like other parts of इंडियामधनं इथे आले, जे बँकमध्ये काम करत, त्यांना it was very easy to end up into a bank. तर ते आता बँक्समध्ये जॉब करतायत. सो बँकमध्ये जॉब मिळणं पण खूप सोपं आहे जर तुम्हाला प्रिव्हियस एक्सपिरियन्स असेल तर. तर असे काही फील्ड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इझिली जॉब मिळू शकतो. सो गाईज, आम्हाला फार बरं वाटलं आजचा Q&A session करून.
हो.
आणि आम्ही इन फ्युचर जर तुम्हाला असे काही प्रश्न असतील, डेफिनेटली तुम्हाला असतील प्रश्न, काही प्रश्न असू दे, प्लीज आम्हाला कमेंट करा, आम्हाला वाचायला फार बरं वाटतं.
आणि असं Q&A session करायला पण खूप छान वाटतंय पहिल्यांदा.
आणि असं वाटतं आम्ही खरंच तुमच्याबरोबर आज बोलतोय आणि सर्व डिस्कस करतोय ॲज अ फॅमिली म्हणून. तर आम्हाला खूप आनंद झाला हा Q&A करताना. तर असेच क्वेश्चन्स विचारत राहा कमेंटमध्ये मित्रांनो. सो आजचा जो हा व्लॉग आहे आपला Q&Aचा, तो आपण इथेच थांबवूया आणि आपण लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्लॉगला तुम्हाला तर माहिती आहे काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. See you next time.
Bye.
Bye bye.